नमस्कार.
आपलं नाव काय?
सागर वाघमारे.
आज कुणाला घेऊन आलाय?
किसना.
किसना. कोणत्या गावचा?
साळशिरंबे.
गुलाल झालेला आहे इथे किसनाचं?
हा, भरपूर झाले.
किती गुलाल झाले काय?
आत्तापर्यंत तरी अठरा एकोणीस गुलाल आहे.
आणि दुसरा आहे?
हो, दुसरे पण.
हां, आज कसं नियोजन आहे काय?
आज विठ्ठल नानाचा बारका भोंगा.
पहिल्यांदाच केले?
हो, पहिल्यांदाच की.
भुंगासोबत आहे.
हां.
कोणत्या गटात दिसलं काय?
पहिल्या गटात.
पहिल्या गटात.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. शेठ जाधव कलेढोण आणि विठ्ठल नाना बोध यांचा छोटा भुंगा पण आजच्या मैदानात दाखल झाला आहे बघा. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. गोलू बोरे.
आज कोणाला घेऊन आलाय?
मल्हार आणि किंग.
मला काय ते पलीकडचं नाव की हा, कोणत्या गावचे आहेत काय?
किंग किंग चोराडे बापू.
इथलेच आहे बापू शेठ त्यांचे आहेत का?
हां, बापू पंधरा पंचावन्न.
नवीन घेतले आहे काय?
हा, नवीन गेले मल्हार आहे.
हम्म, हम्म, हम्म. क किती मैदान झाले काय?
याच्यात अंदाज असून तीन मैदान झाले, तिन्ही मैदानात सलग राहायला.
गुलाल घेतले इथंच?
हां, इथं इथं नाही, आता इथं या फाटीवर आज पहिल्यांदा पळणार.
पहिल्यांदाच आहे का?
हम्म.
आणि त्याचं
त्याचं ते आज नुसतं फेऱ्यासाठी आणलं.
असंच आणलं आहे का?
हम्म.
आज कसं नियोजन आहे काय दोघांचं?
याचं नियोजन काय टॉपचंच आहे आज.
चांगलंच नियोजन आहे दोघांचं पण.
हां, ज्यानं मागच्या बारच्याने एक नंबर केलता इथं आदतला, तोच आहे.
हां, तोच आहे का?
हम्म.
हे दुसरं आहे का आता?
कोण आदत आहे?
आदत आहे मग आदत आदत
नाही, आदत नाही, ओपनच आहे, मोठा बैल.
मोठ्या बैल आहे.
हम्म.
कोणत्या गटात दिसेल काय?
दिसेल की तुम्हाला पहिल्या गटात.
पहिल्याच गटात आहे.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. आपलं नाव काय?
नमस्कार. तेजस जगदाळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
भोंगा.
भोंगा. कोणत्या गावचं भोंगा?
नांदगाव.
नांदगाव.
नेर.
हा, क किती मैदान झाले भोंगाचे काय?
आत्ता द दुसरंच आहे.
का कोणत्या खांदी पोहतोय?
दोन्ही खांदे आतमी.
आज कसं नियोजन आहे?
आज आहे की चांगलं नियोजन आहे.
चांगलं आहे. कोणत्या गटात दिसेल काय?
हां, पाचव्या गटात.
पाचव्या गटात का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आ, आपलं नाव काय?
यश लिपाने.
आज कुणाला घेऊन आलाय?
जिगरला.
कोणत्या गावचं?
जांभवाडी.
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 काय दुसरा आहे काय?
हा, आदत.
आज कुणासोबत नियोजन आहे?
आदत आहे.
आदत आहे कुठला?
इथलाच आहे डॉक्टरांचा, अमित डॉक्टर म्हणून आहेत.
हम्म, हम्म, हम्म. गुलाल झालेला इथे?
हो, कडनी फायनल आहेत त्याच्या.
कुठं कुठं हा, कुठं कुठं गुलाल घेतलं?
लय गुलाल केले आदतमध्ये, अठरा फायनल आहेत.
हां, चांगला पोहतो. डावीनच का?
हो, नाही नाही, उजवीने पळतोय, पण आत्ता डावीने.
जास्त गुलाल तरी डावीच येत आता.
हां,
कुठं कुठं गुलाल झाले, कोणतं मैदान?
आत्ता फुरसुंगीला राहिला डावीने.
डावी ना?
हा, आदतला.
चांगला पोहतोय मग.
बोरमध्ये राहिला आहे, चोराड्याला पण राहिलेला आहे फायनल आदतला इथं.
हम्म, हम्म. कोणत्या गटात दिसेल काय?
आत्ता पाच नंबर.
पाचमध्ये का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
गावचा पक्ष पण आजच्या मैदानात दाखल झालाय बघा. पक्ष
नमस्कार.
आपलं नाव काय?
अमोल सावंत.
आज कुणाला घेऊन आलाय?
नखरे आणलाय.
काय आणलाय? आणि पलीकडचे
त्याचं नाव मारुती.
कोणत्या गावचं काय?
बत्तीस शिरा अंतरी खुर्द अंतरी.
हम्म, हम्म. आज कसं नियोजन आहे काय?
आज आहे की दिवाण्यासोबत आहे.
दि- हो, कोणता दिवाण आहे?
शाळगावचा.
शाळगावचा. आदत पहिल्यांदाच नियोजन आहे?
हा, आदत दिवाण. हो, पहिला.
कोणत्या गटात दिसेल?
पंचवीस मध्ये.
पंचवीसमध्ये. आणि तो
तो एकोणतीस मध्ये.
एकोणतीस. तो कोणासोबत आहे आज?
तो बु- ह्याचा आहे, देवराष्ट्राचा बुलेट म्हणून.
हम्म, बुलेट आहे का?
हम्म.
सजवाय चाललाय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार, राहुल लक्ष्मण वरपे.
आपलं नाव काय? आज कुणाला घेऊन आलाय?
नंद्याला घेऊन आलो.
नांद्या.
हां, सराफवाडी.
कोणत्या गावचं नांद्या? सहापवाडी.
हां.
किती मैदान झाले नांद्याचे काय?
अं, एक अं, सहा सात मैदान झाले.
गुलाल इथं झालाय?
गुलाल इथंच झाला, चोराडे फाटी. हां, चोराडे फाटी.
आज कसं नियोजन आहे काय?
आज अं, बजरंग आहे.
कुठल्या हो?
बजरंग कुठला आहे? वेळीचा.
पहिल्यांदाच नियोजन केले?
हां, पहिल्यांदाच.
कोणत्या गटात दिसेल काय?
हा, गट सात नंबर.
गट कोणता आहे? सातमध्ये का?
हां, तीन नंबर तास.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हां, thank you.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अ, उमेश गोयकर.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज चिमटा घेऊन आलोय.
चिमटा. क- कोणत्या गावचा चिमटा आहे?
अ, वांजुळीकरा.
वांजुळे इथलाच आहे?
इथला.
किती मैदान झाले चिमट्याचे?
झाली की सहा मैदान झाले.
सहा मैदान झाले.
हो, गुलाल आहेत दोन, बिनजोडचा आहे.
गुलाल?
बिनजोडचे दोन गुलाल आहेत आणि गट वगैरे पास आहे.
बिनजोडचं गुलाल.
सेमीला थोड्या ह्याच्यात अ, मरतोय.
हम्म, हम्म, हम्म. आज कसं नियोजन आहे चिमट्याचं?
आज आहे चांगलं, अ, आंधळीच्या हरण्याबरोबर आहे नियोजन, चांगलं नियोजन.
पहिल्यांदाच केले?
अ, नाही, दुसऱ्यांदा आहे.
प पळालेली गाडी.
पहिल्यांदा सेमीला अ, ह्याच मैदानात पळाली.
हम्म.
थोडंसं सेमीला टाकाटाकीत मार खाल्लेला.
टाका टाकायचे. को कोणत्या खांदी पोहतो काय?
हो, दोन्ही खांदे, दोन्ही खांदे बाहेरनं पळतो.
दोन्ही खांदे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान.
ओके.
शेटचा पलीकडं गोल्डन आहे बघा ना, अलीकडं आणि छोटा वादळ. बेलदारवाडीचा सर्किट आणि बाया पण आलाय बघा आजच्या आदत मैदानामध्ये फौजींच्या. आपलं नाव काय?
हनुमंत वाघ.
आज कुणाला घेऊन आलाय?
सर्जाला.
कोणत्या गावचं?
खेड नांदगिरी.
खेड नांदगिरी. आज कसं नियोजन आहे?
ती पप्पू ड्रायव्हरने केलं नियोजन.
गुलाल झालेला आहे इथं?
झालं नाही.
डावीनं पोहत उज उजवी डावी नाही ते उजवी.
उजवीने. नाही, उजवीच आहे. दोन्ही खांदे आहे.
हां, जास्त उजवीन आणलाय.
उजवी नाही जास्त. हां.
कुठं कुठं गुलाल झाले काय?
गुलाल अं, बऱ्याच ठिकाणी इथे चोराडला बी झालेला आहे.
झालेलं आहे का?
हां.
चांगला पोहतोय.
हम्म.
कोणत्या गटात दिसेल आज काय?
आज सा साठ.
साईडमध्ये.
साठमध्ये सात नंबर फाटी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार. आपलं नाव काय?
साहिल चिखलकर.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आपलं बादलला.
बादल. आदत आहे?
आदत आहे.
किती मैदान झाले हो बादलचे?
बादलच्या आता वीस पंचवीस मैदान झालेत बादलचे.
गुलाल?
आता चार पाच गुलाल आहेत बादलचे.
कोणत्या खांदे पोहतो काय?
दोन्ही खांदी फिट आहे.
दोन्ही खांदे.
हम्म.
आज कसं नियोजन आहे काय?
आज अं, चांगले नियोजन आहे.
चांगलं आहे. कोणासोबत दिसेल काय?
गरुडा.
कुठला?
विरकरवाडीचा गरुडा.
पहिल्यांदाच केलं नियोजन?
पहिल्यांदा.
कोणत्या गावचा आहे बादल काय?
दुधोंडीचा.
दुधंडीचा.
पलूस तालुक्यातलं गाव.
हम्म, हम्म. कधी निघाला होता?
सकाळी पहाटेच्या पाचला.
दोघं झालाय?
चौघ जण आहे.
हम्म, हम्म. पुढे गेले असतील. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.